काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एकच वादा, एकच वादा.
महेंद्र काका तुम आगे बढ़ो, महेंद्र काका तुम आगे बढ़ो.
बोला की. बस झालं. आता एवढी कमी असंच उभं राहा.
काय आलंय?
हा,
आलंय ना.
हो. कुठे झाले ते? पाच सात पक्ष झाले, पक्ष ती पक्ष ते ते ती पक्ष माझ्या पक्षात या, असं सगळेच पक्ष. उपमुख्यमंत्री आहेत. एक जाणकार नेता आहे, सकाळी सहा वाजता कामाला सुरुवात करणार नेता आहे. काम होत असेल तर होत होणार म्हणून सांगणार, तुम्हाला गुलगुल बोलणार नाही. शेतकऱ्याला जाणणारा माणूस आहे. शिंदेची माझी ओळख आहे आणि शिंदे आम्ही म्हणजे तसं तर घाटंग्रीचं बऱ्यापैकी राष्ट्रवादी कोण कोणीकडे गेले म्हणजे डॉक्टर साहेबांचं, राणादादाचं.